नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण कर्मसिद्धांताचा अभ्यास करतोय आणि हा कर्मसिद्धांताचा अभ्यास करत असताना आपण पुढचा पॉईंट घेतोय आणि त्याच्यामध्ये अनेक वेळा सगळ्यात मॅक्सिमम 80-90% लोकांकडनं हे वाक्य तुम्हाला ऐकायला मिळेल, हे का ते वास्तू बिस्तू काय काय नसतं, काय वास्तू वगैरेची काय गरज नाही, किंवा ते काय अंधश्रद्धा आहे, ते काय तुम्ही वास्तू वास्तूच्या मागे नुसत्या लागलात, काय तुम्हाला कामधंदा नाही का, माझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला मिळणारच, त्यामुळे मला कुठल्या गोष्टीची गरज नाही, असं करून तो जीवन जगत असतो. कारण त्यांनी एक तर ज्योतिष पाहिलं की वास्तू पाहिली की नाही माहिती नाही, कोणाकडनं तरी कुठल्या वक्त्याकडनं एखादं वाक्य ऐकलं असेल की माझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला मिळणार, ते माझ्यापासून कोणी हिरावू शकत नाही. बरोबर आहे, माणसाच्या नशिबात जे काय लिहिलेलं आहे ते त्याचे भोग आहेत, मग ते चांगलेच वाईट आहेत. तो करोडपती होणार, तो श्रीमंत होणार, तो बंगल्यात राहायला जाणार की झोपडीत राहायला जाणार, तर त्याचे भोग आहे, तो त्याचं नशीब लिहून आलेलं आहे. त्यामुळे त्याच्या नशिबात जे लिहिलं आहे ते मला मिळणारच ना. अरे पण तुझ्या नशिबात काय लिहिलंय हे माहिती आहे का? तुझ्या नशिबात चांगलं लिहिलंय की वाईट लिहिलंय, चांगल्याची तीव्रता जास्त आहे की वाईटाची तीव्रता जास्त आहे, आणि तुझ्या नशिबात जे लिहिलंय ना ते तुला कधी मिळणार? प्रत्येक वेळी माझ्या नशिबात लिहिलेलं ते मला मिळणारच, ह्या चुकीच्या धारणेमध्ये किंवा अर्ध सत्य, पूर्ण सत्य नाही, पूर्ण सत्य आता मी तुम्हाला सांगतो, अर्ध सत्य धारणेमध्ये जीवन जगतोय. मग त्या धारणेमध्ये दोन माझे प्रश्न आहेत की तुझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे त्याच्या चांगल्याची तीव्रता जास्त आहे किंवा चांगुलपणा जास्त आहे की वाईटपणा जास्त आहे, आणि तुला जे काय मिळणार आहे चांगलं वाईट ते कधी मिळणार आहे हे माहीत आहे का? तर जी माणूस आहे ना डोळे बंद करतोय आणि जीवन जगतोय. जसं एखादा नशिबाची गोष्ट आपण बघत असतो त्याप्रमाणे डोळे बंद करतो आणि सगळ्या गोष्टी नशिबावर सोडून देतो. म्हणजे देईल हरी असेल हरी तर देईल खाटल्यावरी, या प्रवृत्तीने तो त्याचं जीवन जगतोय. नशिबात लिहिलेला मिळणारच, नशिबात लिहिलेलं नाही होणार. अरे पण काय त्याचा अभ्यास केला का?
एक छोटंसं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. प्रत्येक क्लासमध्ये हे मी उदाहरण सांगत असतो की माझं लेक्चर चालू आहे आणि लेक्चर चालू असताना काही वेळा आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये 1, 2 किंवा 3 आम्ही असे डेमो लेक्चर, फ्री लेक्चर घ्यायचो आणि फ्री लेक्चरमध्ये सगळ्यांसाठी ओपन असावं, फ्री लेक्चर आहे, ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे ते या आणि तुम्हाला जर लेक्चर आवडलं आणि तुम्हाला वाटलं बाबा क्लासमध्ये आपण ॲडमिशन घेऊया तर तुम्ही घेऊ शकता, नाही तर नो प्रॉब्लेम. त्याचं फ्री लेक्चरमध्ये सगळे आलेले आहेत आणि माझं लेक्चर संपलं आणि एका कोणाला व्यक्तीला बोला की सर मला काही क्लास करायचं नाही, पण तुमचं लेक्चर आवडलं, मला अशी इच्छा आहे की तुम्ही माझ्या घरी व्हिजिटला या, काय असेल ते तुमची व्हिजिट फी मी देतो. मी त्यांना सांगितलं माझी व्हिजिट फी अमुक अमुक आहे. आता लेक्चर झाला आज समजा रविवारी मी लेक्चर घेतो, रविवारी झालं आणि आमचं ठरलं की 10 दिवसानंतरचा जो दिवस येतो त्या दिवसाच्या दिवशी मी तुमच्याकडे व्हिजिटला येणार. त्यानुसार ह्या रविवारी म्हणजे आजच्या दिवशी त्यांनी मला कन्फर्मेशन दिलं. मी पण सांगितलं, माझ्या डेट्स चेक केलं, मी सांगितलं या दिवशी मी अवेलेबल आहे, आपण जाऊया, मी येतो तुमच्याकडे. आता ओके, ह्याला कालावधी किती झाला, 10 किंवा 12 दिवसांचा कालावधी, एक अंदाज पकडूया. 12 दिवसांनी मी त्यांच्याकडे व्हिजिटला जाणार आहे. आज माझ्या नशिबात लिहिलेलं आहे बाबा 12 दिवसांनी मी याच्याकडे व्हिजिटला जाणार आहे आणि या व्हिजिटला गेल्यावर मला अमुक अमुक काम करायचं आहे आणि त्याचे एवढे एवढे पैसे मला मिळणार आहेत. आता 10-12 दिवस झाले की 2 म्हणजे रविवारी किंवा बुधवारी व्हिजिट करायची, तर परत 2 दिवस अगोदर परत त्यांचा फोन येतो मला की संजय सर तुम्ही अमुक अमुक दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी माझ्याकडे व्हिजिटला येणार आहात, तुम्हाला माहिती आहे ना? मी पण म्हटलं हो, माझ्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे, मागे क्लासमध्ये तुम्ही आला होता तेव्हा आपलं डिस्कस झालं आणि त्या डिस्कसनुसार मी तुमच्याकडे येतोय. म्हणजे 10 दिवसानंतर सुद्धा आमचं बदललेलं नाही, त्यांनी माझी अपॉइंटमेंट घेतलेले फिक्स आहे. सकाळी फोन करतो की बाबा मी निघालो आहे, मला ॲड्रेस तुम्ही पाठवलेलं ते लोकेशन मला अजून एकदा सांगा आणि कसं यायचं आहे अंदाज द्या, त्यानुसार येतो. म्हणजे ज्या दिवशी व्हिजिट ठरलेली आहे त्या दिवशी पण मी सकाळी त्यांना फोन करतो. ते बोलले ओके संजय सर माझ्या घरी यायचं आहे तुम्हाला, मग ॲड्रेस पाठवलेला असतो, लोकेशन पण पाठवतात, कसं यायचं ते अंदाज देतात, त्यानुसार मी तिथे जातो. घरी माझं welcome होतं की संजय सर या या, तुम्ही बऱ्याच दिवसांनी मी माझ्याकडे आलेलं तिथे आणि आता आपण वास्तूच्या कामाला तुम्हाला इथे बोलवलेलं आहे. मी पण म्हणतो की यस, आपण मागच्या 12 दिवसापूर्वी भेटलो होता आणि आज तुमची पुन्हा माझी भेट होते. म्हणजे 12 दिवसापासूनचं आजचं फिक्स होतं की बाबा मला या या ठिकाणी कामाला जायचं आहे, त्या ठिकाणी मला वास्तुशास्त्राचं काम करायचं आहे, त्याच्या बदल्यात मला अमुक अमुक पैसे मला जी का माझी बिदागी आहे ती मिळणार, दक्षिणा.
मग मी म्हटलं, सगळं बोलणं वगैरे झालं. मी म्हटलं, आता मी वास्तूच्या कामाला सुरुवात करू? ओके, करू. मग वास्तूच्या कामाला सुरुवात होतं, 1 तास जातो, 2 तास जातात, 3 तास जातात. मी सगळं मार्गदर्शन करतो. मी त्यांना सांगतो, आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय मला विचारायचं आहे का? कारण माझं वास्तूचं काम हे संपलेलं आहे. माझ्या वास्तूच्या व्हिजिटच्या शेवटी मी प्रत्येक क्लायंटला एकच विचारतो की तुम्ही मला वास्तूचं काम करायला किंवा वास्तूचं मार्गदर्शन करायला का बोलवलेलं आहे, त्याच्या मागची तुमची धारणा काय, विचार काय, असं काय तुमच्या घरात घडामोडी झाल्या. मग ते मी सांगितलेल्या गोष्टी रिपीट करतात. हां, तुम्ही हे बरोबर सांगितले, ह्या ह्या गोष्टी सध्या साहेब आमचं चालू आहे, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवू. आणि एखाद दुसरी गोष्ट कदाचित अजून ॲडिशन सांगतात. मग त्याचा सगळा गोषवारा करून आम्ही पुढच्या रेमेडीज पॉईंट ऑफ व्ह्यू मला सांगतो की ह्या ह्या रेमेडीज तुम्हाला करणं गरजेचं आहे. मग आता व्हिजिट वगैरे सगळे संपले, ते बोलले की संजय सर तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं, आम्हाला आवडलं. आणि मग म्हटलं आता ठीक आहे, झालं आता काम, मी आता निघतो, माझी दक्षिणा द्या. तर की संजय सर थोडासा काल एक छोटासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आज माझ्याकडे कॅश नाही आहे आणि थोडा बँकेत प्रॉब्लेम आहे, तर मी तुम्हाला सध्या एक आता माझी व्हिजिट फी साधारणतः 4,500 रुपयापासून चालू होते. मग कुठे ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर आहे, त्यापासून 4,500पासून मी माझ्या व्हिजिट फीला सुरुवात करतो. तिथे की संजय सर 4,500 रुपये तुम्ही सांगितले होते, पण माझ्याकडे आता सध्या 2,000 रुपये आहेत, तर 2,000 रुपये तुम्हाला देतो, एक 15-20 दिवसांनी मी तुम्हाला पुढचे पैसे देतो, मला काय तुमचे पैसे बुडवायचे नाही आहेत. मी पण बोललो ठीक आहे, आता आपल्या विद्यार्थी आपलं लेक्चर आहे आले ऐकायला आलेलं, त्याच्या माध्यमातून त्यांनी मला व्हिजिट दिलेली आहे, तर व्हिजिट ही एक प्रकारे स्वामींनी पाठवलेली असं म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मी पण चांगलं काम केलेलं आहे इथे, तर व्हिजिटसाठी त्यांच्याशी भांडायला नको, म्हटलं व्हिजिट फीसाठी त्यांच्याशी भांडायला नको. आणि म्हणून मी त्यांच्याकडे जे आनंदाने त्यांनी जे 2,000 रुपये घेतले दिले ते मी घेतले आणि निघालो. आता विचार करा, मी 15 दिवसापासून माझं आणि त्यांच्या कामाचं कर्म फिक्स होतं, त्यानुसार मी त्यांच्या घरी गेलो सुद्धा, त्यांच्या घरी कामसुद्धा केलं. पण जेव्हा बिदागीची गोष्ट येते किंवा जेव्हा दक्षिणाची गोष्ट येते तेव्हा त्यांना काही अडचण आली, जेन्युइन अडचण आली, त्यांना काय मला फसवायचं नसतं. आणि त्यांनी फक्त 4,500 पैकी 2,000 रुपये मला दिले आणि बाकीचे सांगितलं की तुम्हाला मी 15 दिवसांनी देईन, की जी मला आज मिळायला पाहिजे, कारण मी आज मेहनत घेतली ना, तर आज मेहनत घेतली तर आज मिळायला पाहिजे, पण ती मिळणार मला 15 दिवसांनी. आता मी ह्या गोष्टीवरनं त्याच्याशी भांडू शकतो का? बरं, मी कर्म केले ते चांगलंच कर्म केले ना, त्याच्या भल्याचंच कर्म केलेलं आहे, पण त्याच्या भल्याचं कर्म करून सुद्धा मला माझ्या बेनिफिटसाठी किंवा मला जो काय 2 पैसे मला मिळणार होते त्याच्यासाठी मला 15 दिवस थांबावे लागतायत.
आणि ना मी भांडू शकत, ना मी मारामारी करू शकत, ना मी त्यांना शिव्या शाप देऊ शकत, कारण मी चांगलं काम करायला गेलं, त्यांना मार्गदर्शन करायला गेलेलं, मी त्यांना ह्या कुठल्याच गोष्टी करू शकत नाही. मी नमस्कार केला, जे काय घेतलं दिलं ते घेतलं आणि घरी आलो. प्रत्येकाच्या नशिबात हा एक शॉर्ट नशिबाचं हे केलं, तसं माणूस जन्माला आल्यापासून लिहून ठेवलेलं असतं. मी शॉर्ट कर्माचा विचार केला. अनेक अनेक वेळा असं होतं की अरे आता काम येणार, आता होणार, आता होणार, आता होणार, होतच नाही. ज्याला आपल्या मराठीमध्ये म्हणतात की हातातोंडाशी आलेला घास निघून जाणं. का गेला रे बाबा? 15 दिवसापूर्वी, 1 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी तुमचं सगळं फिक्स झालेलं होतं, ॲग्रीमेंट फिक्स झाला, अमुक फिक्स झालं, तर मग फिक्स झालं, फायनल का नाही झालं? कारण फायनल होणं मग की नाही हे वास्तू ठरवत असते. त्यामुळे प्रत्येक जण आपलं नशीब घेऊन आलेलं आहे आणि प्रत्येकाला आपल्या नशिबाचंच भोगायचं आहे. त्यामुळे लोक जे म्हणतात की माझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला मिळणार नाही, होतो तसं. असं प्रत्येकाच्या नशिबात लिहिलेलं जर त्याला मिळालं असतं तर तो त्याने आयुष्यात काही काम नसतं केलं. माणसाच्या नशिबात जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये 2 पॉईंट सांगितले, चांगल्याच भाग किती आणि वाईटाचा भाग किती. आणि माणसाला नेहमी चांगलंच हवं असतं, वाईट कोणाला पाहिजे? माणसाला नेहमी सुखच हवं असतं, दुःख कोणाला पाहिजे? त्यामुळे चांगल्याची भरणा किंवा क्वांटिटी जास्त येणार कशी? दुसरी गोष्ट, कधी मिळणार? माझ्या नशिबात जे लिहिलं, अनेक वेळा मी सांगतो की एखादा माणूस 60 ओलांडलेला आहे आणि त्याला 1 करोड रुपये आले, तो काय करेल बा? तो ना त्याचे एन्जॉयमेंट करू शकत नाही, तो त्याचा बिझनेसला लावू शकत, कारण 60 ओलांडलेला माणूस आहे. असे फार कमी लोक आहेत की जे 60 ओलांडल्यानंतर सुद्धा तरुणाला लाजवेल असं काम करतात. आणि ते जर एखाद्याच्या 20 नाही पण 25-30 वय असलेल्या व्यक्तीच्या हातामध्ये जर 1 कोटी आले तर काय करतो? 2 गोष्टी करू शकतो. एक तो एन्जॉयमेंट करू शकतो, चल 2 पैसे आलेले आहेत, चल मी मस्त बाईक घेतो 2 लाखाची, 3 लाखाची, किंवा आजकाल मोठी ती फटफटी जी आहे त्याची फॅशन आलेली आहे. आणि उरलेले पैसे चल मी बिझनेसला लावतो किंवा जो बिझनेस आहे तो वाढीसाठी लावतोय, आणि असं करून तो त्या पैशाचा विनियोग करू शकतो, कारण तो यंग आहे. मग तो 20मधला असेल, 30मधला असेल, 40मधला असेल, कदाचित 50मधला पण असेल, पण 60-65 नंतर जर मला 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी येत असेल तर अरे मी आता करू काय? एक तर 60-65 नंतर अनेक रोग लागतात, अनेक व्याधी लागतात, त्याच्यामध्ये हे पैशाला मी करू काय? तर मी माझं शरीर सांभाळू की हे पैसे बिझनेस हे करायला जाऊ? आता निवृत्तीकडे मी वळलेलं किंवा निवृत्त झालेलं, अजून काय पैशाच्या मागे जाणार मी, की अजून काय काम करत राहणार? आयुष्यभर व्हायच्यासाठी पर्यंत मी काम केलं, अजून काय काम करायचं मी?
अजून काय काम करणार आपण? त्यामुळे माणसाच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते योग्य वेळी त्याला मिळणं गरजेचं आहे. ते वेळ यायच्या अगोदर पण मिळाले नाही पाहिजे आणि वेळ येऊन निघून गेल्यावर पण मिळाले नाही पाहिजे. त्याच्या योग्य वेळेमध्ये त्याला ती गोष्ट मिळणं गरजेची आहे. ती जर योग्य वयामध्ये त्याला त्याची गोष्ट मिळाली तर तो त्याचं जीवन चांगलं जगेल. नाही तर तो बोले 60 ओलांडले, 65 ओलांडलेले, या 2 कोटीचं करू काय मी? काहीच नाही करू शकत. त्यामुळे माणसाच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला मिळणारच, अर्ध सत्य आहे. काय मिळणार आहे, चांगलं काय आणि वाईट किती, चांगल्याची क्वांटिटी किती आणि वाईटाची क्वांटिटी किती माहिती आहे? नाही माहिती. मिळणार कधी, आज मिळणार, उद्या मिळणार की परवा मिळणार, माहिती आहे? नाही माहिती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास होणं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार अभ्यास होणं गरजेचं आहे. आपल्याला आपण गीता वाचायचं असतो, आपण गीतेमध्ये पण एक सांगितलेलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करीत राहा, कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा करू नको, कारण फळ कधी मिळणार माहिती नाही. त्यामुळे नशिबात जे लिहिलेलं आहे ते मला मिळणारच, हे अर्ध सत्य आहे. नशिबात जे मिळणार आहे ते मिळणार आहे, पण ते कधी मिळणार आणि चांगलं किती आणि वाईट किती, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास हा वास्तूमध्ये होत असतो, वास्तूमध्ये आपण करत असतो. आणि म्हणून वास्तुशास्त्र ज्याला शिकायचं आहे त्यांनी कर्मसिद्धांत समजून घेणं गरजेचं आहे. कर्मसिद्धांत जर समजून घेतला आपण तर वास्तुशास्त्र आपण चांगल्या पद्धतीने शिकू शकतो. आता जे मी तुम्हाला कर्मसिद्धांत सांगतो ते वास्तुशास्त्र पॉइंट ऑफ व्ह्यू सांगतोय. तसं कर्मसिद्धांताचे खूप मोठे भाग आहेत किंवा अभ्यास आहे. आता आपण वास्तू पॉइंट ऑफ व्ह्यू बघतो, त्यामुळे त्याचा आपण अभ्यास करूया. तोपर्यंत आता आपण इथे थांबूया. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.